विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता नववीचा शेवटचा धडा पर्यटन याविषयी आज आपण शिकणार आहोत. तर आपल्याला अशी कल्पना करायची का आपल्या कुटुंबासोबत आपल्याला कुठंतरी एखाद्या 15 ठिकाणची यादी तयार करायची की जिथं आपल्याला जायला खूप आवडेल. तर त्यामध्ये समजा उदाहरणार्थ समुद्रा किनाऱ्यालगतची ठिकाणे, ऐतिहासिक ठिकाणे, अभयारण्य व राष्ट्रीय उद्याने, थंड हवेचे ठिकाणे, धार्मिक ठिकाणे. आता उदाहरणार्थ समुद्रकिनाऱ्यालगतची ठिकाणे म्हणजे कुठं, जो अरबी समुद्र आहे आपण किंवा बंगालचा उपसागर आहे. तर साधारण बंगालचा उपसागर आपल्या महाराष्ट्रासाठी थोडासा बाजूला आहे, पण आपल्याच महाराष्ट्रातील अरबी समुद्राच्या किनारी जी बीचेस आहेत, आपण श्रीवर्धन असेल, गणपतीपुळे असेल, अशा ठिकाणी आपण फिरायला जाऊ शकतो. किंवा अजून किल्ला पाहिजे समुद्रकिनारी लगतचा तर मुरुड जंजिरा असेल, जो एक मुंबई लगतचा अलिबाग किल्ला असेल, अशा ठिकाणी आपण फिरायला जाऊ शकतो. त्याच्यानंतर ऐतिहासिक ठिकाणी म्हणजे कोणते, गड किल्ले वगैरे सगळेच आपले. त्याच्यानंतर अभयारण्य व राष्ट्रीय उद्याने. आता पुण्यामध्ये एक अभयारण्य समजा तिथं आपण जाऊ शकतो. किंवा राष्ट्रीय उद्याने आपल्या ताडोबाचं नागपूरला, चंद्रपूर, नागपूर अशा ठिकाणी काही अभयारण्य, तसेच राष्ट्रीय उद्याने पण आहे औरंगाबादला, जे आता आपण संभाजीनगर नाव ठेवले तिथं राष्ट्रीय उद्यान आपण बघू शकतो. त्याच्यानंतर थंड हवेच्या ठिकाणी महाबळेश्वर असेल, धार्मिक ठिकाणी मग सगळेच आपले पंढरपूर असेल, पैठण, आळंदी वगैरे असे सगळ्या ठिकाणची आपण एक यादी बनवू शकतो. किंवा या यादीमध्ये जर आपल्याला जायचं ठरलं तर आपण यादी तुम्हाला का आवडली, का बरं तिथं जायचं आहे, असाही आपण विचार करू शकतो. त्याच्यानंतर <clears throat> तिथं जायचं आहे आपल्याला, तर तिथं एखाद्या ठिकाणी आपण प्रवास करतो. त्या प्रवास आपण सण समारंभ, उत्सव, खेळ, भटकंती, मनोरंजन इत्यादीसाठी जात असतो. कोणत्या ठिकाणी जाताना पूर्वतयारी करावी लागते. तर या पूर्वतयारीसाठी आपल्याला काय करायचं आहे की तिथं जाण्यासाठी किंवा तिथं इथं एखादी गोष्ट बघण्यासाठी आपल्याला बऱ्याच गोष्टींची गरज भासते. त्याच्या अगोदर आपण पाहूया पर्यटन म्हणजे काय. तर आपले पर्यटन म्हणजे आपले राहते ठिकाण सोडून वेगवेगळ्या ठिकाणी भेट देणे, आनंद मिळविणे, मनोरंजन करणे, व्यापार करणे, निवास करणे इत्यादी उद्देशांनी प्रवास केला जातो. असा प्रवास म्हणजे पर्यटन होय. ह्या पर्यटनासाठी जायचं आहे आपल्याला, तर अशा अनेक गोष्टींची आपल्याला काय करावं लागेल, तयारी करायला लागेल. मग याच्यामध्ये बघा, इथं या चित्रामध्ये त्या मुलांना बऱ्याच गोष्टी घेतलेल्या आहेत. <clears throat> दुर्बीण असेल, पाण्याची बाटली आहे, टोपी आहे, होकायंत्र आहे, किंवा अजून त्याचे ड्रेसेस आहेत, चष्मा आहे काळ्या काळा चष्मा आपण जो म्हणतो, आपण गॉगल्स म्हणतो, ते काही नोट्स काढण्यासाठी, आपल्याला लिहून घेण्यासाठी पेन, नोटपॅड पण घेतले त्यांना, कॅमेरा घेतलेला आहे. त्याच्यानंतर अशा अनेक गोष्टी आपल्याला काय करायच्या आहे, घेऊन जायच्याच आहे. <clears throat> त्यानंतर बघा, सहलीसाठी जाणारा कालावधी, साहित्य, वाहतुकीची साधने कोणकोणती आपण त्या घेत असतो किंवा विचार करत असतो. तर पर्यटन स्थळं आपल्याला माहिती यादी केली आपण. त्याच्यानंतर आता आपण एक नकाशा बघूया. समजा जाताना आपल्याला पण नकाशा बघावा लागेल. तर नकाशामध्ये बघा, या नकाशामध्ये आपण गेल्या वर्षी इयत्ता आठवीला असताना.